माल देश नगरी तास बातम्या आणि बरच काही लहान मुला संरक्षणासाठी रायगड जिल्हा पोलीस दलाची जनजागृती मोहीम बाल लैंगिक शोषण मुक्तीसाठी नवरात्रोत्सव ठिकाणी सूचना देणारे बॅनर रायगड जिल्हा पोलीस दल जिल्हा महिला व बालविकास विभाग आणि अर्पण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आणि पेन पोलीस ठाणेच्या वतीनं पेन शहरातील नवरात्र उत्सवाच्या ठिकाणी लहान मुलामुलींना बाल लैंगिक शोषणापासून सुरक्षित ठेवण्यासाठी पालकांनी घ्यावयाच्या उपाययोजना आणि सूचना देणारे बॅनर लावण्यात आले आहेत या मोहिमे पेन पोलीस ठाणे हद्दीतील देवी मंदिर आणि नवरात्रोत्सव मंडळाच्या ठिकाणी सहज नजरेस पडतील वा अशा ठिकाणी हे बॅनर लावून जन जनजागृती निर्माण होईल याची व्यवस्था केली आहे यावेळी अंबिका माता मंदिर नंदीमाळ नाका इगल ग्रुप महिला मंडळ जैन सोशल क्लब महावीर मार्ग गणेश मित्र मंडळ कोबडपाडा श्री गणेश मित्र मंडळ फणस डोंगरी आदी गर्दी असणाऱ्या नवरात्रोत्सव ठिकाणी बॅनर लावून जनजागृती करून मार्गदर्शन करण्यात आले यावेळी डी वाय एस पी शिवाजी फडतरे पेन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल पीएसआय विजय टेमघरे ठाकूर वेले खांडसकर आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते बाल लैंगिक शोषणाच्या घटना टाळण्यासाठी पालकांनी त्यांच्या मुलांशी संवाद साधावा त्यांना कोणत्याही संशयास्पद परिस्थितीची माहिती द्यावी असे आवाहन करून हे बॅनर सहज नजरेस पडतील अशा ठिकाणी लावलेले त्यामुळे लोकांपर्यंत हा संदेश पोहचेलच असं पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी संवाद साधताना सांगितलंय शहरासह तालुक्यामध्ये जिथे जिथे नवरात्र उत्सव आहे अशा ठिकाणी आपण हे बॅनर लावून महिला सुरक्षित जे काम करतात त्याचा मुख्य उद्देश काय आज रायगड जिल्ह्यात महाराष्ट्रात किंवा भारतात सर्वात मोठं आव्हान मुलांना लहान मुलांनी काय काय काळजी घ्यायची काळजी घेण्यासाठी पालकांनी काय काय नियम वापरायचे काय काय त्यांना सूचना करायच्या काय किंवा काय प्रिकॉशन घ्यायचे या संदर्भात जनजागृती करण्यासाठी आमचे आदरणीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून त्यांनी प्रत्येक मंडळामध्ये एक बॅनर तयार केले ते बॅनर आम्ही प्रत्येक नवरात्र उत्सव ज्या ज्या ठिकाणी साजरा होतोय आणि ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पेरेंट्स पर पॅरेंट्स येतात किंवा पब्लिक येतात किंवा लहान मुलं येतात त्या त्या ठिकाणी आम्ही ते, ते, ते बॅनर मधून एक जनजागृती करण्याचा जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या जनजागृती आम्ही त्या बॅनरमध्ये पालकांनी काय काय काळजी घ्यायची आहे मुलांसंदर्भात आपल्या मुलांसह शाळेत जाताना किंवा घरी असताना किंवा मोबाईल वापरताना काय काय काळजी घ्यायची ह्या या, या माध्यमातून आम्ही पटवून द्यायचे प्रत्येक नागरिकांना आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही सर्व पालकांना आव्हान आहे की ह्या ज्या सूचना यांचा अंमलबजावणी करून आपल्या पाल्याकडे लक्ष द्या जेणेकरून आपलं पाल आपलं पाल्य हे सुरक्षित राहील याचे आम्ही आव्हान करू शकतो थँक्यू व्हेरी मच